Rahaupdatenews.
दोन हजार छप्पन्न पर्यंतची चिंता मिटली. चाळीसगाव शहराला गिरणा धरणावरून वाढीव पिण्याचे पाणी आरक्षणाला जलसंपदा विभागाची मंजुरी. आमदार मंगेशदादा चव्हाण यांची चाळीसगाव शहरवासियांना जलमय भेट. एकशे पन्नास कोटींच्या सुधारित पाणीपुरवठा योजनेचे काम लवकरच होणार सुरू. जळगाव जिल्ह्यातील तिसऱ्या क्रमांकाचे मोठे शहर असणाऱ्या चाळीसगाव वासियांना आनंदाची बातमी मिळाली आहे. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या प्रयत्नांनी चाळीसगाव शहराच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून केंद्र व राज्य पुरस्कृत अमृत दोन योजनेअंतर्गत थेट गिरणा धरणावरून एकशे पन्नास कोटींची पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आहे. सदर योजनेमार्फत शहरवासियांना मुबलक प्रमाणात पाणी मिळावं यासाठी गिरणा धरणावरून वाढीव चार पूर्णांक झिरो तेवीस दलघमी बिगर सिंचन पाणी आरक्षण प्रस्तावाला मंजुरी मिळविण्यात आमदार मंगेशदादा चव्हाण यांना यश मिळाले असून जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ चव्हाण यांच्या आदेशानुसार जलसंपदा विभागानं आज वीस फेब्रुवारी रोजी शासन निर्णय प्रकाशित केलाय. त्यामुळे चाळीसगाव शहरवासियांची सन दोन हजार छप्पन्न पर्यंतची म्हणजे पुढील तीस वर्षाची पाण्याची चिंता मिटली आहे. हा पाणीदार निर्णय घेतल्याबद्दल आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे आभार मानले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.